मागील व्हिडिओत आपण पाहिलं प्रस्ताव. आता पाहूयात संमतीने भूसंपादन झालेल्यांना मिळणारे लाभ. संपादित जमिनीच्या क्षेत्राच्या 10% एवढा विकसित भूखंड औद्योगिक, वाणिज्यिक, निवासी अथवा संमिश्र प्रयोजनाकरता त्याच क्षेत्रात वाटप करण्यात येईल. किमान चौरस स्क्वेअर मीटर भूखंडाची हमी. किमान 100 चौरस मीटर भूखंडाची हमी. प्रकल्पग्रस्तांच्या कुटुंबातील एका सदस्यास औद्योगिक प्रशिक्षण संस्थेमध्ये एका अभ्यासक्रमाचे प्रशिक्षण देण्यात येईल व पात्रतेनुसार नोकरीत प्राधान्य दिले जाईल. प्रकल्पग्रस्त कुटुंबाचे घर संपादन झाल्यास एरोसिटीमध्ये 250 चौरस मीटर निवासी भूखंड मोबदला दराने दिला जाईल. भूमिहीन होणाऱ्या प्रकल्पग्रस्तांना 750 दिवसांच्या किमान कृषी मजुरी इतकी रोख रक्कम त्रैमासिक हप्त्यांमध्ये दिली जाईल. अल्पभूधारक ठरणाऱ्या प्रकल्पग्रस्तांना 500 दिवसांच्या कृषी मजुरी एवढी रक्कम मिळेल. घर संपादन झालेल्या कुटुंबांना 40,000 रुपयांचे स्थलांतर अनुदान दिले जाईल. जनावरांचा गोठा, शेड स्थलांतरासाठी प्रतिगोठा 20 हजारांचे अर्थसहाय्य दिले जाईल. नमस्कार मित्रांनो, आपण पाहत आहोत पुरंदर विमानतळ जमीन अधिग्रहणाच्या बाबतीतला मागील व्हिडिओमध्ये प्रस्ताव पाहिला, आता आपण पाहत आहोत लाभ. पुढच्या व्हिडिओत आपण मागण्या कव्हर करणार आहोत. चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करा. भविष्यातील घडामोडींसाठी बेल आयकॉन प्रेस करा. आवडलं तर लाईक करा, नाही आवडलं तर डिसलाईक करा. आपला अभिप्राय कमेंटमध्ये कळवा आणि आमच्या या शेतकरी भूमिपुत्र कष्टकरी जमीन मालकाच्या प्रवासामध्ये नोंदणीकृत सभासद व्हायचं असेल तर जॉईन या पर्यायावरती जाऊन जो काही उचित पर्याय आहे सदस्यता नोंदणी शुल्काचा तो निवडा आणि आमच्या या प्रवासाला आपला आर्थिक हातभार पाठबळ असू द्या. धन्यवाद. आपला शेतकरी कष्टकरी भूमिपुत्र जमीन मालक.